अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. ज्ञानी माणसासाठी आयुष्य म्हणजे एक स्वप्न असतं. मूर्ख माणसांसाठी आयुष्य म्हणजे जुगार असतो. श्रीमंत माणसासाठी विनोद, तर गरिबांसाठी आयुष्य म्हणजे एक शोकांतिका असते. परंतु यापैकी कोणीही असो, त्यांनी कोणताही भावनेच्या अतिरेकात आयुष्यात वेळेचा अपव्यय केला तर मग त्यांच्या आयुष्याच्या अर्थांची अदलाबदल व्हायला वेळ लागत नाही. कारण आयुष्याचं घड्याळ काळाच्या रेतीच्या वाळूने भरलेलं असतं. वेळेची किंमत नाही केली की मग तुम्ही कोणी का असेना, आयुष्याचे अर्थ सगळ्यांसाठी हे बदलत जातात. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना स्वामीच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे चांगलेच लगेच होणार नाही, पण मात्र हे खरं आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधीच स्वामी महाराज होऊ देणार नाहीत. भगवंतांच्या नामामध्ये भगवंतांचे स्मरण साठवलेले आहे. भगवंतांचे नाम आणि त्यावरील श्रद्धा यांच्या संगमामध्ये भगवंतांची भक्ती उदय पावते. भक्ती म्हणजे भक्तांबद्दल अनुरक्ती म्हणजेच उत्कट प्रेम हे एक रसायन आहे. त्यामध्ये मोठी शक्ती साठवलेली असते. हे प्रेम मनाच्या तळाशी पोहोचते व तिथे असलेला अविद्येचा पडदा पाडून स्वरूपाशी भिडते. भगवंतांच्या दर्शनाच्या आड येणारे सारे प्रतिबंध दूर करते व दिव्य प्रेम कसे संपादन करावे याचे अगदी स्पष्ट व खात्रीचे मार्गदर्शन करते. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच तुम्ही विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतका देतो की मागायला काहीच उरत नाही. स्वामी म्हणतात, नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार. रोज विसरावा तो अहंकार, काम क्रोध करतो सर्वनाश. अतिलोभतात होते विनाश, हृदयात ठेवा भाव निस्वार्थ. अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ, मितभाषी असतो सदा सुखी. व्यर्थ बोलले ते होईल दुखी. समर्थ नामास रोज स्मरावे, माय बापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नामात सुख ते अपरंपार.
हे अनंता, मला माहिती नाही की माझे यापूर्वी किती जन्म झाले व पुढे किती होणार आहे, पण हे स्वामीराया, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तूच माझा सोबती होता, तूच माझा मार्गदर्शन होता. हे दत्तात्रय, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंदच न्यारा आहे. फक्त एकच विनंती आहे की हा प्रपंच करत असताना या मायेच्या दुनियेत माझे मन जर भटकले तर पुन्हा तुझ्या चरणावर स्थिर ठेव आणि तुझे नाम तुझ्या मुखात अखंड ठेव. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करतात, समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुख दुःखाच्या पलीकडे आहे ते श्री स्वामी समर्थ. श्रीमंत म्हणजे काय, किती पैसा कमवला ह्याचे छान उत्तर माऊलीने दिले. माऊलीने म्हणले, दिले आहे नीती धर्माचे आचरण ठेवता यावे, मुळाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी. इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. फार फार वर्षापूर्वी स्वामी म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतःच कधी संपत नाही. हीच नियती आहे. हे सद्गुरुनाथा, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सन्मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणाशी विसू दे. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधी सोडत नाही आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधी देत नाही. ध्यानात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशिबी काही चांगले देणार असेल तर त्यांची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा, न मागताही खूप काही मिळेल. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही. ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळवू शकतो यातच जीवनाचा खरा अर्थ असतो. जशी दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय देतो, त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील. मनात एक, पोटात एक, ओटात एक अशा लोकांपासून लांबच राहा, कारण त्यातच आपलाच फायदा आहे.
स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावता धावता मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सबुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेल. मी 50 वर्षे जगो किंवा 100 वर्ष, ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा की ओठावर तुमचे नाम असे व सर्व भक्तांसाठी, दानांसाठी माझे हात कधीही थकू नये. स्वामी महाराज, प्रेमल दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचवण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. महाराज, आपल्या लेकराला व भक्तांना कृपादृष्टी आणि सद्बुद्धी द्या. चमकायला काय, काचसुद्धा चमकते. चमकाव तर आयुष्याच्या बाजारात स्वतःला सिद्ध करण्यासाठी कितीतरी घाव सोसून पेलू पाडून घेणाऱ्या हिऱ्यासारखा. आपल्या स्वामींनी आपणास भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिले आहे ना, याचे तुम्ही स्मरण करा. स्वामी माझे चांगलेच करत आहेत. स्वामीच्या प्रेमाच्या शक्तीचे संरक्षण कवच माझ्या भोवती सतत आहे. या विश्वातील कोणत्याही अशुभ शक्ती, नकारात्मक शक्ती मला स्पर्श करू शकत नाही. ही अतूट अभेद विश्वास ठेवत हृदयातून येणाऱ्या स्वामी हुकुमांचे पालन करत स्वामींना अनपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. नका सोडू स्वामी राया माझा हात, द्या मज सदैव तुम्ही मायेची साथ, द्यावा आता आधार मजसी, मागणे माझे हेच तुम्हा पायांशी. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, देवावर प्रेम सर्वांनाच आहे, पण त्यांच्या घरी जायची घाई मात्र कोणालाच नाही. आपल्या घरात सर्वांनाच देव हवा, पण त्याच्या घरी आपण जायच्या विचाराने मात्र मनात धडकी भरते. देव आपल्या घरी आला म्हणजे सण, उत्सव आणि आनंद. आपण त्यांच्या घरी गेलो म्हणजे दुःख, शोक. देव आपल्या घरी यावा म्हणून आटापिटा, आपण त्यांच्या घरी जाऊ नये म्हणून आटापिटा. देवाघरून येणं म्हणजे जन्म आणि देवाघरी जाणं म्हणजे मृत्यू. दोन्ही अटळ आहेत, पण ह्या दोघांमधला जी गंमत आहे त्यालाच तर आयुष्य असे नाव आहे. परिस्थिती कशीही असू द्या, स्वामींवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. कारण स्वामी म्हणतात, मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. स्वामी भक्तांनो, दृष्टी जाईल जिथे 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 स्वामी दिसावा तिथे तिथे, ऐसी शक्ती करीत दृढ संकल्पे स्वामी कृपा निश्चित तया.
माऊली म्हणतात, जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं म्हणतात ते खरं. नातेवाईकांचं पण तसंच असतं. समोरून आपलं व्हावं असं म्हणणारे नातलग मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी वाद, तंटे, भांडण होत असतील तर मिटवण्यापेक्षा वाढवण्याचं काम ही लोक करतात. तुमच्या प्रत्येक प्रगती आणि यशाला कशी नजर लावायची ही यांना नाही असतं. आपल्या घरात काही वाईट घडलं तर आधी आनंद अशा लोकांना होतो. बरेचदा नातेवाईकांपेक्षा बाहेरची लोकांची वाईट प्रसंगाला मदतीला येतात आणि रक्ताची फक्त मजा बघतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करावी, कारण ही लोक मानसिकरित्या आजारी आहेत. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरांचे पाय आहेत ना डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत आपल्या मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वाटणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडी थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मींचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तहान्या लेकराला, तसं गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत ना डोके ठेवायला. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबरांच्या छायेत जायला मात्र विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाहीये. पाय घसरला तेव्हा सावरायला कोण नव्हते, धाय मोकळून रडले तेव्हा आवरायला कोणी नव्हते. एकटी होते तेव्हा मी आहे एकटीच, आताही मी, पण त्या आणि ह्या एकटेपणात खूप काही फरक आहे. तेव्हाचा एकटेपणा हा होता लादलेला, आत्ताचा आहे मी अंगारलेला. तेव्हा गरज होती कोणीतरी अश्रू पुसण्याची, आता सवय झाली अश्रूत हसण्याची. कशाला हव्यात कुबड्या नात्यांच्या, उगीच लादलेल्या नसत्या अपेक्षांच्या. आता नको वाटतो तो गर्दीला एकटेपणा, उमगलं मज आता माझ्यातील मीपणा. सायन्स कितीही पुढे गेले तरी आपल्यांनी दिलेल्या काळजावरचे घाव कोणत्याही एक्सरेमध्ये कधीच दिसणार नाहीत. भक्तांनो, जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हारलात तर सावरता आलं पाहिजे. माऊली म्हणतात, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना पण तिथे घास असावा सुखाचा, तरच जीवनाला अर्थ, नाहीतर सगळं व्यर्थ. एकदाच जन्म, एकदाच मरण, येणार उघडा जाणार उघडा. अरे माणसा, काय म्हणतो माझं माझं, इथं काहीच नाही तुझं.
अभिमानाला कधी तुमच्या मनात घरात येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून तुम्ही बाहेर काढू नका, कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती व माणसं तुटणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घ्या. स्वामी भक्तांनो, या ब्रह्मांडात फक्त एकच परमात्मा चैतन्याची सत्ता आहे, ह्यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्याही पलीकडे वाटणारे अशक्य गोष्टी सहज शक्य करते. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडतात. जिथे समजून घेतलं जातं तिथेच सांभाळून पण घेतलं जातं. भक्तांनो, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमगलं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस मात्र विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. निंदा नेहमी त्याच व्यक्तींची होत असते जी नेहमी दुसऱ्यांच्या सुखदुःखात धावून जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगतीच करू शकत नाही. जमून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठेतरी मुळालाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस एवढं खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. माऊली म्हणतात, लक्षात ठेव, मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढून घेतले त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव, बाकी बघायला मी आहेच, तू निश्चित राहा. स्वामी म्हणतात, सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर धावतो, पण सुखात आयुष्य कसे जगायचे हेच विसरून जातो. स्वामी भक्तांनो, तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा यातच मेळ असतो. विश्वासाचे हात सुटतील, होईल तेव्हा दुःख, स्वतः सावरत पुढे जायचे हेच जीवनाचे सत्य असते. चुकोना माझा मार्ग खरा, लुटोना कोणाचे मन जरा, वाहू दे सुखाचा अखंड झरा, हीच मागणी परमेश्वरा. माऊली म्हणतात, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो तो मनी या जनी जीवनी, एका पाषणी तू सांग गावलं का. म्हणजे स्वामी म्हणतात, देताना समाधान, घेताना जाणीव असली की नात्यात माणुसकी निर्माण होते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.